आता हे भटके किंवा पिसाळलेले कुत्रे चावणं किती प्रकारचं घातक असू शकतं?
हे जीवा जीवाला बेतणारं असू शकतं, त्यात एखाद्याचा जीव पण जाऊ शकतो.
कुत्र्यांचा सुळसुळाट झाला आहे. प्रत्येक गल्लीत, प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक घरासमोर कुत्र्यांचा सुळसुळाट झाला आहे आणि जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना त्याच्यापासून धोका आहे. बा बारीक मुलांच्या अंगावर धावतात. त्यामुळे कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा असं नगरपालिकेला सांगण्यात येत आहे.
काय होऊ शकतं एखादं कुत्रं चावलं किंवा
एखादं कुत्रं ते टोळक्याने दहा दहा पंधरा पंधरांच्या टोळक्याने एका एखाद्यावर हल्ला जर केला तर ते जीवानिशी जाण्याची भीती वाटते असं.
असे प्रकार झालेत का राहतात?
हो, पूर्वी झालेले बरेच जणांना कुत्रे चावलेले आहेत असं.
तुम्ही बघू शकता राहाता शहरामध्ये कुत्र्यांची प्रचंड संख्या वाढलेली आहे. हे कुत्रं चावलं तर काय होईल याचा अंदाज आपण आता सांगू शकत नाही. अनेक लोकांना स्वतःचे प्राण गमावे लागलेले आहेत. रॅबीज सारखं इंजेक्शन घ्यावं लागलेलं आहे. कधी कधी तर अनेकदा सिव्हिल सर्जनकडे नगर या ठिकाणी जावं लागतं. तुम्ही बघू शकता या ठिकाणी कुत्र्यांनी गेल्या काही महिन्यांपासून दिवसांपासून हायदोस घातलेला आहे आणि हेच कुत्रे शाळेला जाणारे विद्यार्थी, विद्यार्थिनी, पादचारी, टू व्हीलरवर प्रवास करणारे लोक यांच्यासाठी घातक ठरतायत. नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते बाहेरगावी असल्याचं सांगण्यात येत आहे. तुषार आहेर नावाचे मुख्याधिकारी होते, त्यांच्याबद्दल गॉडफादर मीडियाने आवाज उठवला, अनेक प्रश्न सोडवलेत. त्यानंतर त्यांनी वैतागून कंटाळून बदली घेण्यात घेतल्याची चर्चा या गावामध्ये आहे. आता वैभव लोंढे नावाचे मुख्याधिकारी आलेले आहेत, परंतु त्यांना गावातल्या समस्यांकडे, प्रश्नांकडे लक्ष द्यायला वेळ नाही. स्वतःच्या बंगल्यातून गाडीत बसायचं, गाडीतून एसी केबिन मध्ये नगरपालिकेत जाऊन बसायचं, असा प्रकार गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. वस्तुस्थिती अशी आहे की जो अधिकारी येतोय, स्वतःला मुख्याधिकारी म्हणून येतोय, त्या अधिकाऱ्यानं गावामध्ये फेरफटका मारला पाहिजे, गावातल्या रस्त्यांची परिस्थिती बघितली पाहिजे, नाली गटारीची परिस्थिती बघितली पाहिजे, स्वच्छतेची परिस्थिती बघितलेली पाहिजे. या शहरामध्ये अनेक आजी माजी नगरसेवक होऊन गेले, नगराध्यक्ष होऊन गेले, त्या लोकांना देखील या प्रश्नाकडे लक्ष द्यायची गरज पडत नाही, कारण ते लोक फक्त इलेक्शन पुरतेच उभे राहतात का? त्यांना फक्त निवडून यायचं असतं का? आणि निवडून आल्यानंतर तिथली प्रतिष्ठा आणि पैसा याबाबतच विचार करायचा असतो का? हा सामान्य राहतेकरांना पडलेला प्रश्न आहे. गॉडफादर मीडिया या विषयावरती वारंवार आवाज उठवतोय.
भाग एक, भाग दोन नंतर आजचा भाग तीन. या भागामध्ये आम्ही प्रश्न विचारतोय, हेच कुत्रं जर मुख्याधिकाऱ्याच्या घरच्यांना चावलं किंवा मुख्याधिकारी वैभव लोंढे यांना जर हे कुत्रं चावलं तर त्यांना याची जाणीव होईल की याचा त्रास किती होतो. तसाच त्रास राहतेकरांना दररोज सहन करावा लागतोय. गेल्या काही दिवसांमध्ये, वीस पंचवीस दिवसांमध्ये जवळपास सव्वाशे लोकांना कुत्र्यांनी चावा घेतल्याचा अहवाल राहाता आर एच म्हणजे राहत्याच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आहे. त्यामुळे या प्रश्नावरती मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी बगल न देता, टंगळमंगळ न करता या कुत्र्यांचा बंदोबस्त करणं हे महत्वाचं आहे. अन्यथा या प्रश्नावरती राहतेकर आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही. Godfather media, doctor Jayant Gaikwad, Rahata.